अनाथासूर नावाचा एक बलाढ्य राक्षस होता. देव मनुष्य सगळ्यांना त्रास द्यायचा. श्री गणेशाने सांगितले की हा राक्षस फक्त लाल रंगाने शांत होतो आणि तीन पानाच्या गवताने त्याला जखडता येतं. मग असं म्हटल्यानंतर सगळ्या देवांनी सांगितलं, आता हे कार्य तूच कर श्री गणेशा. लगेच त्यांचं युद्ध सुरू झालं आणि तो राक्षस महाभयंकर होता. आणि जसा तो लढायला सुरुवात त्याने केली तशी श्री गणेशाने त्याच्या अंगावरती लाल रंगाची फुलं उधळायला सुरुवात केली. त्याला लाल रंगाच्या वस्त्रामध्ये जखडून टाकलं. तो पुरता गोंधळून गेला, कारण ते सगळं केल्यावर तो शांत होतो असं अशी आख्यायिका होती. लाल रंग बघितल्यावर तो शांत झाला. तो शांत झाल्यानंतर श्री गणेशाने काय केलं, तीन पानांचं गवत म्हणजे दुर्वा, दुर्वांच्या पाशाने त्याला जखडलं, त्याला बांधून टाकलं. आणि तेव्हापासून लाल वस्त्र, लाल फुलं आणि दुर्वा श्री गणेशाला वाहायची पद्धत सुरू झाली. आणि श्री गणेशाने त्यावेळेला सांगितलं की माझ्या पूजेमध्ये हे तुम्ही अर्पण कराल तर तुम्हाला कधीही कुठल्याही प्रकारचं संकट येणार नाही. यापुढे एक सुंदरसं गीत घेऊन नम्रताजी येत आहेत, रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे.
त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे.
त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे. पुत्र गणपती गणपती रणी सायाला धावला.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
त्रिपुराचा नाश केला गड येथेची राहिला.
त्रिपुराचा नाश केला, गण येथेची राहिला.
त्रिपुराचा नाश केला, गण येथेची राहिला. दहा शुंडांचा शुंडांचा आहा विसा भुजांचा शोभला.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
स्तोत्र संकट नाशनाचे तुम्ही बोला बोला वाचे. स्तोत्र संकट नाशनाचे तुम्ही बोला बोला वाचे. महा उत्कट उत्कट देव भक्तीला पावला.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या तो झाल्याच पाहिजेत.